महाराष्ट्रातील 1.5 कोटी लाडक्या बहिणींसाठी आता या घडीची मोठी अपडेट सध्या आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींसाठी सरकारने या आर्थिक वर्षामध्ये या अर्थसंकल्पामध्ये मंजूर केलेल्या मार्च आणि एप्रिल तसेच फेब्रुवारी या 3 महिन्याचे हप्ते सध्या होळीनिमित्त आणि होळीनिमित्त लाडक्या बहिणींना मिळणार या 3 महत्त्वाच्या गोष्टी मोफत. बघूया, सरकारने आज घेतलेला आहे विधिमंडळामध्ये सर्वात मोठा निर्णय. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना गेल्या कित्येक दिवसांपासून फेब्रुवारी महिन्याचा मार्च महिन्याचा हप्ता मिळत नसल्याने महिलांची मात्र मोठ्या प्रमाणामध्ये तक्रार सरकारपर्यंत पोहोचवली होती. आपणही आपल्या चॅनलच्या मार्फत सरकारपर्यंत ही तक्रार पोहोचवली आणि त्यानुसार मात्र आता लाडक्या बहिणींना 7 मार्चपासून पैसे खात्यावरती येण्यास सुरुवात झाली आहे. 7 मार्चपासून ते पुढील 15 मार्चपर्यंत लाडक्या बहिणींच्या खात्यावरती हे पैसे येणार असल्याचं आज आदिती तटकरे यांनी म्हटलं आहे. त्याचवेळी आता मार्च महिन्याचा हप्ता काही महिलांना आला नसून फेब्रुवारी महिन्याचा हप्ता देखील काही महिलांना खात्यावरती आला नाही आहे. त्याचवेळी होळी आता उद्या येऊन ठेपली असून उद्या आणि परवा होळीच्या दिवसामध्ये आता लाडक्या बहिणींना कोणकोणत्या वस्तू कधी मिळणार याची देखील महत्त्वाची माहिती आहे. 4600 रुपये आता लाडक्या बहिणींना देण्याचा सरकारने आजच निर्णय घेतला असून त्यासाठी त्यांना कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता लागेल हे देखील सरकारने जाहीर केलं आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लाडक्या बहिणींसाठी आनंदाची गोष्ट सांगितली असून लाडक्या बहिणींचे हप्ते आता आम्ही कधीही बंद करणार नाही असं त्यांनी म्हटलं आहे. जरी विरोधक म्हटले असेल तरी लाडक्या बहिणींचा 2100 रुपयांचा हप्ता पुढील 2 वर्षे सुरू होणार नाही, तरी देखील आज त्यांनी खूप मोठा निर्णय घेत लाडक्या बहिणींना सर्वात मोठा दिलासा दिला आहे. मग लाडक्या बहिणींना कधी मिळणार 21 रुपयाचा हप्ता हे देखील सरकारने आजच सांगून टाकल्याने लाडक्या बहिणींनी आता खूप मोठा आनंद व्यक्त केला आहे. महाराष्ट्रातील जवळजवळ 1.5 कोटी लाडक्या बहिणींसाठी ही आनंदाची गोष्ट त्यांनी सांगितल्यामुळे महाराष्ट्रातील लाडक्या बहिणींना खूप मोठा आनंद झालेला आहे. आता फेब्रुवारी महिन्याचे पैसे आणि मार्च महिन्याचे पैसे हे कधी येणार याची देखील महत्त्वाची अपडेट सरकारने दिली. आपण जर पाहिलं तर 7-8 तारखेला तुम्हाला फेब्रुवारी महिन्याचे पैसे आले आहेत. हे पैसे काही महिलांच्या खात्यावरती अजूनपर्यंत नाही पोहोचले. मग मार्च महिन्याचे 1500 रुपये आता कधी येणार हा बहुतेक करून महिलांचा खूप मोठा प्रश्न होता. मग त्या महिलांचे पैसे कट झाले का, त्या महिलांची नाव यादीतून बाद झाली का? जर तुमचं नाव यादीतून बाद झालं असेल तर मग तुम्हाला कसं यादीत पुन्हा यावं लागेल, कसं येता येईल याची देखील आता सरकारने तजवीज केली आहे. त्यामुळे जरी तुमचं नाव यादीतून बाद झालं असलं तरी देखील सरकार तुम्हाला त्या यादीमध्ये येण्यासाठी खूप मोठा चान्स देणार आहे. तेव्हा कोणत्याही प्रकारची काळजी करायची नाही. तुम्ही आमच्या चॅनलवरती सबस्क्राईब करायचं चॅनल आणि चॅनलवरती कायमस्वरूपी असंच राहायचं, जेणेकरून तुम्हाला पुढील काळामध्ये लाडक्या बहिणींना पैसे कसे आले नाहीत किंवा कोणाला आले याची सविस्तर माहिती मिळेलच. परंतु तुमचे जर पैसे बंद झाले असतील तर तुम्हाला मात्र ते पैसे चालू करण्यासाठी काय करावं लागेल हा मोठा फॉर्म्युला आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या मार्फत लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवणार आहोत. तेव्हा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता, मार्च महिन्याचा हप्ता, हे 2 हप्ते आता कधी येतील याची तारीखच सांगून टाकली. आता आदित्य तटकरे यांनी सांगितले की आता फेब्रुवारी महिन्याचा हप्ता तुम्हाला 7, 8 या 9 या 3 दिवसामध्ये तुमच्या खात्यावरती येऊन जाईल, असं त्यांनी महत्त्वाची अपडेट दिली होती. त्यानंतर आता पुढचं राहिला की मार्च महिन्याचा हप्ता कधी येणार. त्यांनी एकत्र सांगितलं होतं की तुम्हाला दोन्ही महिन्याचे हप्ते तुमच्या खात्यावरती येतील. मग दोन्ही महिन्याचे हप्ते जर महिलांच्या खात्यावर आले नाहीत, फक्त एकाच महिन्याचा हप्ता आला, मग लाडक्या बहिणींशी असं सरकार का वागलं असेल? तर लाडक्या बहिणींसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी मोठी गोष्ट सांगितली की सध्या महाराष्ट्र सरकारकडे पैशाचा तुटवडा असला तरी सरकार कुठूनही कर्ज काढेल, मात्र लाडक्या बहिणींचे पैसे थकवणार नाही, असं एकनाथ शिंदे यांनी स्पष्टपणे सांगितलं. आणि त्याची जरी उडत आता महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेना महाराष्ट्रामध्ये आंदोलन करू लागली की लाडक्या बहिणींचे पैसे बंद नाही झाले पाहिजेत. आणि आता मार्च महिन्याचा हप्ता त्यांनी 13 तारखेपासून महिलांच्या खात्यावरती म्हणजे आजपासून महिलांच्या खात्यावरती टाकण्यास सुरुवात केली आहे. मार्च महिन्याची 1500 रुपये, फेब्रुवारी महिन्याची 1500 रुपये आणि होळीनिमित्त लाडक्या बहिणींना मिळणाऱ्या गोष्टी या सगळ्यांची इत्यंभूत माहिती आपण देणारच आहोत. मात्र होळीचे हे कधी मिळणार पैसे, कोणत्या गोष्टी मिळणार आहेत याची देखील महत्त्वाची अपडेट आपल्यापर्यंत पोहोचली. मात्र सरकारने सविस्तर अपडेट न दिल्यामुळे तो निर्णय सध्या बाजूला राहिला आहे. मात्र जर तुमचे मार्च महिन्याचे आणि फेब्रुवारी महिन्याचे पैसे आले नसतील तर नक्कीच तुम्ही आम्हाला सांगायचं आहे की आमचे पैसे आले नाहीत, मग ते पैसे कसे आले नाहीत, त्याबद्दल आपल्याला काय करता येईल, कुणाकडे तक्रार करायची, याबद्दल आपण एक व्हिडिओ बनवणार आहोत. तेव्हा याच व्हिडिओच्या दरम्यान तुम्हाला मार्च आणि फेब्रुवारीचे 3000 रुपये तुमच्या खात्यावरती आले असतील, जर आले नसतील तर तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता असेल, याची देखील आपण पूर्तता करणार आहोत. तेव्हा लाडक्या बहिणींना विनंती आहे की उद्या, परवा आणि तेरवा 3 दिवसामध्ये तुम्हाला मार्च महिन्याचे पैसे येऊन जातील, काळजी करायची गरज नाही असं सरकारने जाहीर केलं आहे. तेव्हा आपल्या यूट्यूबमार्फत, चॅनलमार्फत तुम्हाला सगळ्या इत्यंभूत माहिती मिळतील, तेव्हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूया उद्या.